तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आता मी चालली आहे दीक्षाभूमीवर, कारण का आज येणाऱ्या गौतम बुद्धाच्या अस्थी तिथे 3 ते 6 टायमिंग आहे. तर आम्ही सगळ्या मैत्रिणी ज्या आहेत, ज्या ज्या येणार आहेत, ते एका जागी जमणार आहोत आणि तिथून जाणार आहोत दीक्षाभूमीला. तर चला, आता मी निघते. चला, आमच्या चार लोकांना जागाला दीक्षाभूमीवर जायचा, बाकीचे कामच व्हायचं नाही हो. चला, आता आम्ही निघालो दीक्षाभूमीला.
काय विशेष दीक्षाभूमी?
तर इथे अस्थी ठेवल्या होत्या, तुम्हाला दिसत आहे. आणि दुरून त्यांचं दर्शन नव्हतं होत, कारण का कसं असते ना, गर्दी झाली का मग तिथे अस्थिला नुकसान होण्याची जास्त चान्सेस असतात.
पहिल्यांदा निघाल्या म्हणते बाहेर. इथे त्यांनी दिले, स्वतःहून मला मोबाईलमध्ये द्या, तर जवळून देतो म्हणे, एकदम झूम करून.
म्हणून आतमध्ये गर्दी नाही केली त्यांनी, बाहेरून दर्शन घ्या म्हटलं. तर आतमध्ये एक भंतीजी होते, मी त्यांना रिक्वेस्ट केली की मला अस्थिचे पूर्ण आतमधून दर्शन हवे आहे.
त्यांनी.
तर त्यांनी माझा मोबाईल घेतला आणि म्हणाले की मी तुम्हाला आतमधून पूर्ण व्हिडिओ देतो, जेणेकरून तुम्हाला दिसेल.
हो, पहिल्यांदा निघालं म्हणते बाहेर. बाहेर.
तर हे आहे त्या अस्थी आणि खरंच खूप भारी वाटत होतं, एवढ्याच जवळून बघायला मिळालं. तर बऱ्याच ठिकाणी आता जात आहे त्यांच्या अस्थी, नाशिकला पण गेल्या होत्या. तर हे बघा, इथे आम्ही सगळे बसलो होतो. इथे भंतीजी आम्हाला सांगत होते की बुद्धगयाला महाराष्ट्रातील लोकांसाठी राहण्याची सोय होणार आहे. 3 दिवस जेवण, 3 दिवस तिथं राहणं, तर त्याची सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी मग इथे त्यांनी आम्हाला सांगितलं ते कशा प्रकारे. आणि मग इथं ज्यांनी ज्यांनी त्यांना दान द्यायचे तिथे दान दिलं, जेणेकरून त्याच्यासाठी मदत अजून वाढेल. तर आम्ही गेलो मग नंतर आत दीक्षाभूमीमध्ये आणि तिथं मग आमचं दर्शन झालं आणि इथून निघालो आम्ही घराकडे. आता आता मी दीक्षाभूमीवरून आले आहे आणि फ्रेश झाले थोडीशी. तर तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची होती. 2-3 दिवसापासून शेअर करते म्हटलं, पण माझा आवाज काही व्यवस्थित नव्हता आणि थोडीशी तब्येत तुम्हाला माहिती आहे, माझं थोडंसं चालूच आहे तब्येतीचं. तर म्हणून आज शेअर करते की आपली एक कोमल बनसोडे ताई आहे, त्यांना मदतीची गरज आहे. आणि मी तुम्हाला साईडनं स्क्रीनवर दाखवून देईल तुम्हाला त्यांचं, त्यांना काय प्रॉब्लेम आहे काय नाही, कोणची मदत पाहिजे ते तुम्हाला त्यांच्या व्हिडिओवर जाऊन बघायला मिळणारच आहे. पण तुमची थोडी का मदत होणार, म्हणजे कोणी 100, कोणी 200, कोणी 500, ज्याला जसं जमेल तशी मदत करा. मी सगळ्या ग्रुपमध्ये माझे जे ओळखीचे आहे सगळ्यांना पाठवलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी मदत करायची त्यांनी केली असेल ऑनलाईन मदत, तर तुम्ही पण करा मदत. आणि जशी जमेल तशी 100 करा, 200 करा, कारण का आपल्या मदतीमुळे कोणीतरी स्वतःच्या पायावर उभं राहू शकतं. याच्यापेक्षा मोठा आनंद नाही, याच्यापेक्षा मोठं दान नाही आहे. तर कृपा करून एवढं एक तुम्ही माझी रिक्वेस्ट म्हणा, आग्रह म्हणा, तर करा. आणि साईडनं स्क्रीनवर तुम्हाला दिलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघा. तिच्या चॅनलचं नाव आहे कोमल बनसोडे. शेअर म्हणजे तुम्ही सर्च जरी केलं यूट्यूबवर तरी येऊन जाणार. आणि तुमच्या मदतीमुळे जर एखाद्याचं आयुष्यात चांगला बदल होत असेल तर त्याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट तुम्हाला जसं म्हटलं मी कोणचीच नाही आहे. तर एवढी तुम्ही रिक्वेस्ट म्हणा, आग्रह म्हणा, करा मदत. आणि मी जसं जेवढ्या जेवढ्या जणांना म्हटलं, आता त्यांनी ऑनलाईन त्यांना टाकले असेल. काही काही लोकांनी ज्यांनी मला जवळ दिले, मी त्यांचे त्यांच्या अकाउंटमध्ये टाकून दिले पैसे. तर असेच तुम्ही मदत करा आणि एक मदतीचा हात म्हणून एक यूट्यूबच्या थ्रू काहीतरी चांगलं काम होऊ शकतं. तर हाही एक उपयोग होतो, एखाद्या गरजूच्या आपण कामी पडू शकतो. तर एवढी रिक्वेस्ट करते मी तुम्हाला मनापासून, थोडी हेल्प करा, जेवढं जमेल तेवढी करा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, लाईव्ह तुम्हाला जसं व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, लाईव्ह म्हणजे दर्शन दीक्षाभूमीवर गौतम बुद्धांच्या अस्थिचे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.